नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपला वाळवणातील पदार्थांतला चौथा पदार्थ आहे आणि हा बनवणार आहोत आपण मिक्स डाळींचे सांडगे. तर हे सांडगे खूप मस्त लागतात. ह्या सांडग्यांची तुम्ही पातळ भाजी किंवा सुकी भाजी अशी कोणतीही भाजी बनवून तुम्ही खाऊ शकता. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कसे बनवायचे ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही कोणतंही एक भांडं सेट करून त्या भांड्याने एक वाटी एक भांडं चण्याची डाळ घ्यायची आहे. त्याच भांड्याचा अर्ध्या भांडं आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे आणि त्याच भांड्यातले पाव भांडं आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर मुगाच्या डाळीने हे जे सांडगे आहे ते अगदी क खुसखुशीत होतात, कडक होत नाही. मटकीची डाळ घेतलेली आहे आपण एक भांडं म्हणजे एक वाटी, कोणतीही एक वाटी किंवा बाऊल आपण इथे सेट करू शकतो. मटकीच्या डाळीने सांडगे खूप चवदार होतात. तुम्ही फक्त मटकीची डाळ वापरून सुद्धा हे सांडगे बनवू शकता. तर आता आपण हे सांडगे सांडग्यासाठी जी डाळ घेतलेली आहे या सगळ्या डाळी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि भरपूर असं पाणी घालून आपल्याला या डाळी रात्रभर भिजवून घ्यायच्या आहेत. आता ह्या मी झाकून एक रात्रभर ठेवून देते. रात्रभर डाळी छान भिजलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल की डाळी किती छान भिजलेल्या आहेत. पुन्हा एकदा दोन पाण्याने ह्या डाळी धुवून घ्यायच्या, कारण रात्रभर भिजल्यामुळे त्याला आंबट वास किंवा असं फेस आलेला असतो. त्यामुळे पूर्ण पाणी काढून दोन पाण्याने चांगले धुवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चाळणीवर काढून घ्यायचं आणि पूर्ण पाणी निथळवून घ्यायचंय आपल्याला. डाळीतलं पूर्ण पाणी निथळवून घ्यायचं, चाळणीवर ठेवून आपल्याला निथळवून घ्यायचंय. एक अर्धा तास आपण ह्या डाळी अशाच ठेवून देऊया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घ्यायची. तर ह्या पूर्ण डाळी मी अशा पद्धतीने सगळ्या काढून घेतलेल्या आहेत चाळणीवर आणि आता आपण या अर्धा तास बाजूला ठेवूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण पुढचं साहित्य पाहूया. तर त्यासाठी मी इथे लसणाची गड्ड्या घेतल्या तीन, तीन लसणांच्या गड्डी आणि त्यामध्ये दोन चमचे आपण जिरं घालणार आहोत. तर ह्या भिजवलेल्या डाळी घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण पाणी निथळून आलं पाहिजे. तर लसणाच्या गड्ड्या, तीन लसणाच्या गड्ड्या घेतल्या, त्यामध्ये दोन चमचे जिरं, चार चमचे धणे आणि एक मूठभर कोथिंबीर, नंतर हिंग पाव चमचा, हळद दोन चमचे आणि तिखट आपल्या आवडीप्रमाणे दोन ते तीन चमचे आपल्याला तिखट घ्यायचं आहे.
आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला मूठभर कोथिंबीर लागणार आहे वरतून घालण्यासाठी डाळीमध्ये वाटल्यानंतर. तर आधी आपण हे साहित्य मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर आधी आपण जे मसाले आहेत त्यामध्ये लसूण, धणे आणि जिरं, थोडीशी कोथिंबीर हे मिक्सरमधनं थोडंसं बारीक करून घेऊया. आणि मग त्यामध्ये आपण हे सुके मसाले जे आहेत त्यामध्ये दोन चमचे हळद, तिखट दोन ते तीन चमचे जसे आपल्याला तिखट हवं असेल तसं, पाव चमचा हिंग आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला हे सगळं मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घातल्यामुळे काय होतं, आपलं जे साहित्य आहे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि आपल्याला हे वाटायला चांगली मदत होते. आता हे अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे आणि ह्याच भांड्यामध्ये आता आपण सगळ्या डाळी ज्या आहेत या जाडसर वाटून घ्यायच्या आहेत, बारीक वाटायच्या नाही आहेत. आणि न पाणी घालता आपल्याला हे सगळं मिश सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर आपण डाळी घेऊया आणि डाळीसुद्धा आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. पूर्ण पाणी निथळवून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. जर तुम्हाला असं वाटलं की खूपच जाड आहे, म्हणजे पाणी अजिबातच नाही आहे आणि मी वाटल्या जात नाही आहे, तर तुम्ही एखादा चमचा फक्त पाणी इथे घालू शकता, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता तुम्हाला दिसतच असेल की किती जाड मी इथे वाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने जाडसर रवाळ रवाळ असं हे डाळी आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. तर मी सगळ्या डाळ सगळ्या डाळ डाळ आहे सगळी ती चांगली वाटून घेते. थोडं थोडं करून आपण हे वाटून घेणार आहोत. आता आपल्या स पूर्ण डाळी वाटून झाल्या आहेत. आता आपण इथे चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायची आहे आणि हातानेच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मसाला वगैरे आहे हा व्यवस्थित असा डाळीला लागेल, कारण डाळी या चिकट असतात त्यामुळे त्याला मसाला लागायला चमच्याने आपण जर मिक्स करायला गेलो तर पूर्ण मीठ आणि तिखट वगैरे लागणार नाही, त्यामुळे आपण हातानेच हे चांगलं फेसून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण तिखट आणि डाळी हे सगळं एकत्रित असं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मिश्रण आपलं मिक्स झालंय. आता आपण याचे सांडगे पाडून घेऊया. तर मी थोडेसे ताट्यावर तुम्हाला सांडगे कसे पाडायचे ते दाखवून घेते. तर पाच बोटांमध्ये आपल्याला मिश्रण घ्यायचंय आणि मधल्या बोटाने ढकलत, अंगठ्याने असे ढकलत ढकलत आपल्याला हे एक एक वडा पाडून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे वडे पाडून घेऊया.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तशा पद्धतीने हात पाण्यात बुडवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला सांडगे पाडून घ्यायचे. पाण्याचा हात घेतल्याने सांडगे पाडायला मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने आपण सांडगे सगळे पाडून घेतोय. जर तुम्हाला ह्यापेक्षा सोपी पद्धत हवी असेल तर तुम्ही जे केकचं पायपिंग असते तर पायपिंगमध्ये भरून सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने सांडगे पाडून घेऊ शकता. तर ती पद्धत सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला हे सुद्धा समजेल. तर आता मी या ताटावर सगळे सांडगे पाडून घेतले. आता आपण पुढे पाहूया की मी पायपिंग बॅगमधनं कसे काय सांडगे पाडणार आहे ते. आता हे हे ताट उचलून मी उन्हामध्ये गॅलरीमध्ये ठेवून देते. हे पहा. आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने सांडगे बनवले जातात, कोणत्या डाळी वापरतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडून अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. ते बघा, आता मी हे पायपिंग बॅगने सांडगे घालून घेते. ते ही पद्धत अगदी सोपी आहे आणि आपल्याला हवे तसे लहान मोठे आपण इथे सांडगे घालून घेऊ शकतो. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा एखादी जाड अशी प्लॅस्टिकची पिशवी जरी घेतली तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे पायपिंग बॅग होती म्हणून मी पायपिंग बॅगचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी दोन ते तीन चमचे पायपिंग बॅगमध्ये मिश्रण घालून घेते आपल्या डाळीचं. आणि नंतर आता मी तुम्हाला दाखवते की मी उन्हात प्लॅस्टिकवर कशा पद्धतीने सांडगे पाडून घेतले ते. आणि थोडंसं आपल्याला आधी आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि नंतर कैचीने आपल्याला कट मारायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे हे तोडून घेतलेलं आहे आणि आता गॅलरीमध्ये बसून मी हे सांडगे पाडून घेते. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे सांडगे आपण पाडून घेऊ शकतो. या सांडग्यांची तुम्ही पातळ किंवा सुकी भाजी, कोणतीही भाजी बनवू शकता आणि अगदी पटकन होते. भाजीला काही नसेल तर पटकन होणारी कोणती भाजी असेल तर सांडग्याची भाजी आपण पटकन सांडगे काढतो आणि पटकन ही सांडग्याची भाजी बनवून आपल्या मुलांना टिफिनला किंवा पटकन बनवायची भाजी, आता भाजीला काहीच नाही तेव्हा आपल्याला या सांडग्यांचा उपयोग होतो. तुम्ही तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सांडगे बनवून ठेवा आणि बघितलं ना कमी साहित्यामध्ये आपल्याला केवढे सांडगे मिळालेले आहेत, केवढे सांडगे बनलेले आहेत. तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही ते.
आणि तुम्ही बनवल्यावर ही रेसिपी कशी झाली ते, आणि अजून कोणत्या रेसिपी जर माझ्याकडून हव्या असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी त्या बनवण्याचा सुद्धा नक्कीच प्रयत्न करेन. तर आता दोन दिवस मी हे सांडगे जे आहेत हे दोन दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये त्याला छान ऊन दिलेलं आहे. दोन दिवस मी हे सुकवलेले आहेत आणि दोन दिवसानंतर तुम्हाला दिसत असेल की किती मस्त असे झालेले आहेत.
फोटो काढ.